भिवंडी मतदारसंघात बदलापूरच्या उत्तर भारतीय मतदारसंघाचाही असणार मोलाचं योगदान. बदलापूरच्या लोकसंख्येत 20 ते 25% उत्तर भारतीय मतदार. मुंबई ठाणे पाठोपाठ आता तिसऱ्या मुंबईची ओळख सांगणारं शहर म्हणजे बदलापूर. झपाट्याने वाढणारी लोकसंख्या आणि सर्वधर्मीय असणारं बदलापूर शहर साधारण 1 ते 1.5 लाख उत्तर भारतीय मतदार ह्या शहरात राहतात. मूळचा कष्टकरी समाज व सतत मेहनत करण्याची तयारी असणारे उत्तर भारतीय मुंबई ठाणे पाठोपाठ बदलापुरात ही कामानिमित्त स्थायिक झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मानणारा आणि त्यांच्या समाजसेवेला प्रेरित होऊन 2014 आणि 2019ला त्यांनी भाजपला विजयी केलं. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, मोदीजींना मत या संकल्पनेतून जाणारा समाज आज भारतीय जनता पक्षाला बदलापुरात पाठिंबा देताना दिसतोय. विविध क्षेत्रातील उत्तर भारतीयांचा हा मेळावा बदलापूरच्या मांजर्ली येथे आमदार किसन कथोरे यांच्या कार्यालयाच्या प्रांगणात संपन्न झाला. यावेळेस महायुतीचे उमेदवार पंचायत राजमंत्री खासदार कपिल पाटील, आमदार किसन कथोरे, उत्तर भारतीय समाज संघातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर भारतीय बांधवांच्या समस्या दूर करून त्यांच्या भविष्यासाठी एक उत्तर भारतीय भवनची निर्मिती करावी आणि इतर समस्या त्यांनी स्थानिक आमदार किसन कथोरे आणि खासदार कपिल पाटील यांच्याकडे मांडल्या. उत्तर भारतीय हे उत्तर भारतीय नसून ते बदलापूर भारतीय आहेत असं त्यांचं नवीन नामकरण आमदार किसन कथोरे यांनी केले. तर त्याला अनुमोदन देत उमेदवार कपिल पाटील यांनी बदलापूरच्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात मतदानाचे आवाहन केले. Bureau report, Dombivli Fast, Badlapur.
आपण बघू शकतो आज की या ठिकाणी उत्तर भारतीय सेवा संस्था बदलापूर अंबरनाथ या संस्थेच्या बरोबर जोडले गेलेले जेवढे बदलापूरमध्ये राहणारे उत्तर भारतीय आहेत त्या सगळ्यांना एका छत्रछायेखाली, एका छत्राखाली आणण्याचं काम आज अनिल पांडे असतील, आमचे मुन्ना भैया असतील किंवा आपले आमदार किसन कथोरे पण आहेत, त्याच्यामध्ये ते प्रमुख मार्गदर्शक आहेत. त्यांचीच संकल्पना होती की बदलापूरमध्ये राहणारा एवढा मोठा वर्ग आहे जो आपलं जे होम स्टेट आहे उत्तर प्रदेश ते सोडून आज बदलापूरमध्ये आलेत. आणि जसं अनिलजी म्हणाले की बदलापूर शहराच्या विकासामध्ये आज उत्तर भारतीयांचा खूप चांगला मोठा सहभाग आहे, त्यांचं योगदान आहे. त्यांच्या योगदानामुळे आज हे शहर वाढतंय आणि आज या शहरामध्ये 20-22% 25% आज ही लोकसंख्या पोचलेली आहे. आणि त्या लोकसंख्येला प्रतिनिधित्व करण्यासाठी बदलापूरचं नगरपालिकेचं सभागृह असेल किंवा जिल्हा परिषद असेल किंवा कुठल्या आणखीन काही प्रशासकीय काही हे असतील, मंच असतील, त्या ठिकाणी या सगळ्यांचा आवाज उठवण्यासाठी आणि या शहराचा विकास आणखीन कसा व्हावा याच्यामध्ये योगदान करण्यासाठी यांचा सगळ्यात मोठा वाटा आहे. आपल्याला माहिती आहे उत्तर प्रदेश हे आपल्या देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे, तसंच त्यांची लोकसंख्या पण सगळ्यात जास्त आहे, तर त्यांचं कुठेतरी प्रतिनिधित्व करण्यात यावं यासाठी हा एक कार्यक्रम त्यांची एक मागणी होती आणि हा एक कार्यक्रम केला होता जेणेकरून आज त्यांच्या काही सुखदुःखाच्या समस्या, काही प्रसंग असतील, काही त्यांच्या समस्या असतील, त्यासुद्धा एकजुटीने ते राहावं म्हणून आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. मोठ्या संख्येने आज सगळे उत्तर भारतीय जमा झाले, त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद. जय.
बदलापूर शहर हे जे वाढलंय त्या शहरामध्ये सगळ्यात चांगला हिस्सा जर असेल तर माझ्या उत्तर भारतीय मंडळींचा. मनापासून ते बदलापूर शहरावर प्रेम करतात 20 ते 25 टक्क्यापर्यंत त्यांची संख्या या बदलापूर शहरामध्ये झालेली आहे आणि त्याचा फायदा खऱ्या अर्थाने बदलापूरच्या विकासाला सुद्धा होतोय. एक चांगल्या विचाराची मंडळी या शहरामध्ये आल्यामुळं उत्तर भारतीयाच्या ऐवजी बदलापूर भारतीय असं नामकरण केलं आम्ही आणि त्यांना शुभेच्छा दिल्यात आणि त्यांना विनंती केली या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान व्हावेत यासाठी आपल्या भिवंडी मतदारसंघाच्या खासदारांना विजयी करावं ही सूचना त्यांना करून आपण त्यांना मार्गदर्शन केलं.
किती स्वागतार्ह आहे हे बघा. तिथे आमदार सन्माननीय किसन कथोरे साहेबांनी सांगितलं की उत्तर भारतीयांना बदलापूर भारतीय अशा प्रकारचं नवीन नामकरण त्यांनी केलं. याचा अर्थ असा आहे की उत्तर भारतीय कोणी परके नाहीत, तर ते आपले आहेत. हे आपलं पण देण्याचं काम निश्चितपणाने आजच्या ह्या उत्तर भारतीयांच्या संमेलनामधून झालेलं आहे. ही निश्चितपणाने अभिमानाची आणि कौतुकास्पद गोष्ट आहे. उत्तर भारतीय समाजाचे आपले सगळे बांधव हे मोदीजींच्या विचाराचे आहेत, मोदीजींना मानणारे आहेत, हे निश्चितपणाने देशावर प्रेम करणारे आहेत. म्हणून देशासाठी या ठिकाणी भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये मला भरघोस मतदान करून निवडून आणण्यासाठी फार मोठे योगदान आमच्या उत्तर भारतीय समाजाचंही असणार.
बहुत बढ़िया माहौल रहा, बड़ा खुशनुमा माहौल रहा। सारे उत्तर भारतीय समाज ने एक मंच आज साझा किया। बहुत दिनों बाद हमारे माननीय आमदार श्री किशन कथोरे जी मुरबाड विधानसभा, उनका एक बहुत बड़ा सपना था कि सारे उत्तर भारतीयों के एक साझा मंच पे लेके आए, उनकी समस्याओं, उनकी भाषाएं, उनकी संस्कृति को एक नया मार्गदर्शन प्रदान करें। तो ये सपना था साहब का, जो हम लोगों ने पूरा करने की कुछ कोशिश की है, सफलता मिली है। अभी बहुत कुछ करना बाकी है। सारे लोगों ने अपने विचार भी रखे और बड़े दिल से लोगों ने जो है इस स्नेह मिलन समारोह में अपना योगदान भी दिया, अपनी उपस्थिति भी दी, आनंद भी उठा रहे हैं और अपनी बातों को रखा। कुछ नहीं, वो एक माहौल था। मेरा कहने का मतलब यही है कि हम केवल लोगों को पोस्टर पे नाम ही ना दें, किसी भी समाज को केवल सर्टिफिकेट ना दें, उसको एक प्रतिनिधित्व भी दें कि नगर पालिका हो, नगर परिषद हो, कहीं भी हो, अगर लोक संख्या 22 से 25% है तो उसका प्रतिनिधित्व, हमारा भी योगदान जो है इस शहर के विकास में हो सके। उस शहर के विकास में योगदान देने के लिए हमें प्रतिनिधित्व तो चाहिए, हम अपनी बातों को कैसे रखेंगे। तो ये मेरा एक मत था और बाकी सब सम्माननीय बड़े लोग हैं, जैसा विचार करें।